विजय झालेला आणि नागेश पट्टाला लागतोय आणि छडी टांग लावतोय, उलटी लावण्याचा प्रयत्न. दोघांना समसमान संधी, हाजीर तो वजीर. आत या तयारी करो. छडी टांग लावण्याचा प्रयत्न नागेशचा चाललेला आणि वा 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 वा, पंचाचा निर्णय. पंच कुस्ती लागते फोटोतली. गिरीराज खरात सागर हात वरती कर, हनुमंताच्या पावराचा पठ्ठा आहे. नागेश गायकवाड हात वरती कर, भिगवण जयमल्हार तालीम महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असा पठ्ठाने त्यांचा चिरंजीव आहे. कालच फार चांगली कुस्ती केली कुंभारगावला आणि गुणावरती कुस्ती लावलेली आहे पलीकडे. हो घेतलेली सांगितलेलं आहे त्यांनी, पंच आहे, जाणकार पंच आहे. कुस्ती चालू झाली, दोघांनी चेंडू ठोकलेला आहे. माझ्या बाहूमध्ये ताकद किती आहे बघ म्हणून समोरच्या मानसिक खच्चीकरण करण्यासाठी. पृथ्वीराज आत या, विश्वजीत पाटील आत या. कोणीही गडबड कालवा करू नका, हलगीवाले तुम्ही आता वाचवू नका. फक्त एक 5 ते 10 मिनिटं थांबा. सनी आला. महाराष्ट्र पोलीस समीर जांभरे साहेब आत या. पहिलवा मळतगावचे सुपुत्र समीर, अहो साहेब उठा, 4 वर्ष झालं भिगवणला आहे. इथे एक दोन सांगतोय समीर जांभरे साहेबांची तुमची ओळख करून देतो, म्हणलं दे बाबा तेवढं राहिले. चला आत या. महाराष्ट्र पोलीस समीर जांभरे साहेब, निकम साहेब आत या. निकम साहेब माळेगावचे सुप्रसिद्ध पैलवान, तावरेवासाचे आवडते पट्टे ते. राहुल राणा आवारे सारखी तब्येत होती. गटात आपल्या पदक आहे त्यांनी. निकम साहेब हो हो हो, बोलो. राम सारंग सरांचे आवडते पठ्ठे समीर झांबरे साहेब आणि निकम साहेब, तावरे असाचे आवडते पठ्ठे. उठा जरा दोघं, उठा उठा, इथं गडबड होणार नाही. हलगीवाले वाजवू नका बरं का. कुस्ती करा पैलवान हनुमंताच्या काय झालं इकडं? आबा कुस्ती करा नागेश गिरिराज, कुस्ती करा. आणि ओ समीर राऊत म्हणतात त्याला. शशिकांत सोनारचा पठ्ठा विजय झालेला आणि नागेश पट्टाला लागतोय आणि छडी टाकला होत्या, उलटी लावण्याचा प्रयत्न. दोघांना समसमान संधी, हाजीर तो वजीर. आत आत आत, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आत या, बाहेर कुस्ती झालेली, दोघंही ऐकतात. आत या, इकडून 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 इकडे. सिकंदर आला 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 आला. महाराष्ट्र केसरी, सगळ्या हिंदुस्थानचा आयडा. जागा द्या, इकडे घ्या, यात्रा कमिटी समोर घ्या. सिकंदर इकडे या, इथे इथे येतो. हो चला, पृथ्वीराज आत या. पृथ्वीराज खडके, विश्वजित पाटील आत चला लवकर. हो हलगीवाले हो, आता करंट आला का तुम्हाला? पृथ्वीराज आत चला लवकर, विश्वजित पाटील आत या. नागेश गिरीराज कुस्ती करायची. नंबर 1 चे पैलवान तयारीला लागा. नंबर 1 ला लढणारे दोन्ही पैलवान. सिकंदर, अजय पन्नावाला चिरे पैलवान. हो खणखणीत दंड वाजायला लागलेला आहे. पृथ्वीराज खडके आला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. या गावचा पैलवान, या भूमीतला पैलवान आखाड्यावरती आलेला.
विश्वजित पाटील हात वरती कर आला. अजय पन्नावाला हरियाणा केसरी, तयारी करून आत या लवकर. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, तयारी करा लवकर. हजारो प्रेक्षक इथं थांबलेले तुमची कुस्ती पाहण्यासाठी, आत या तयारी करू. छडी टांग लावण्याचा प्रयत्न नागेशचा चाललेला आणि वा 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 वा, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय. तज्ञ पंचायत सचिन बनकर वाजता. दोन्ही पैलवान चांगली नोंद घ्या. गिरीराज खरात काजरचा, पुऱ्या उंचीचा, तोही लढाऊ आहे आणि वरला सर्व परिचित आहे आपल्या भागातला. जय मल्हार तालमीमध्ये सराव आला, मुळगाव जिंती, पण अनेक मैदानाला भिगवण या नावाचा उल्लेख करत असतो नागेश गायकवाड सुद्धा. भिगवण म्हणतात, भिगवण किती मोठं नाव झालं आज कुस्ती क्षेत्रात या भिगवणचं. आणि हे केलेला जय मल्हार तालमीतल्या प्रत्येक पैलवान. अजय बन्नावाला लंगोट कसके जल्दी आइए पहलवान जी, चलिए जल्दी. सिकंदर चला लवकर.
राईट नऊला मला रवला झाला की.
8:45 वाजली, 4 तास होऊन गेलं मैदान चाललेला. माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच एवढा वेळ मैदान चाललेला आणि एवढ्या वेळ प्रेक्षक पहिल्यांदा तिथं थांबलेला दिसतोय. आणि किस्सा मारण्याचा प्रयत्न समोर. वा, खरोखर कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. जोडीला जोड यार, वा वा वा, किस्सा मारला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. नागेश.